तुम्ही सगळ्या सेवा, दुनियाभरातल्या सगळ्या सेवा करा, पण ही सेवा जर तुमची चुकली तर आई लक्ष्मी कधीच तुमच्यावर प्रसन्न होणार नाही, ही गॅरंटेड आहे. कितीही सेवा करा. नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. वेळ रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तुमच्या आयुष्यामध्ये, तुम्ही ह्या सेवा करा आणि बघा तुमचे प्रॉब्लेम कसं झटपट सॉर्ट आउट होऊन जातील. असं एक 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 व्हिडिओ बघत बसणार नाही की तुम्ही ह्या गोष्टी करा मग हे होतील मग ते होतील, असं एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं कॉम्बो पॅक मी देणार आहे. ते काय आहे, ते काय सेवा आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सगळं पैशाची रिलेटेड जे समस्या आहे ते निघून जाणार आहे. कारण 99% जे लोक असतात ना पैशामुळे त्रस्त असतात. पैसे नाही आहेत, पैसे आहेत पण बरकत होत नाही आहे, किंवा पैसे जे दिलेले आहे ते वापस करत नाही आहे, अशी भरपूर समस्या असतात लोकांच्या आयुष्यामध्ये. आणि पैसा आहे तर सगळ्या गोष्टी आहेत, नाही तर पैसा व्यतिरिक्त माणूस असहाय्य आहे, एकदम दुखी आहे, पीडित आहे. तर त्यामुळे म्हणले की चला एखादी खूप छान अशी व्हिडिओ घेऊन येऊ, जेणेकरून तुमच्या आयुष्यातली जी पैशाची अडचण आहे ना एकदा त्याला टाटा बाय करूया आपण, ते एकदा सॉर्ट आउट करून टाकूया आपण. तर चला उपाय बघूया आपण. आणि चॅनलवरती नवीन असेल तर एकदा चॅनलला नक्की सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण एवढे चांगले चांगले व्हिडिओ तुम्ही बघताय पण सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज असं करू नका. जे आम्ही मेहनत करताय, व्हिडिओ बनवणं, एडिट करणं, अपलोड करणं, सगळ्या गोष्टी ह्याला पण मेहनत लागते, धीर लागतो, तर त्या मेहनतीचं फळ आम्हाला तुम्ही नक्की द्या. ते कसं देणार आहे, एक तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचे फॅमिली रिलेटिव्ह, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा ह्या व्हिडिओ, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये बी काही प्रॉब्लेम असेल तर ते सुद्धा निघून जाणार आहे. लाईक करा ह्या व्हिडिओला आणि कमेंट करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट काय की ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करता पण एक रुपयेही देणार नाही, म्हणजे हे फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजे तुम्हाला एक रुपयाही द्यायचं नाही आहे आणि तुम्ही सगळं करू शकता ह्याबद्दल. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. जी सेवा मी सांगणार आहे ते खूप साधे सिंपल आहेत, म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला खूप काही मोठं कष्ट करायचं नाही, नाही तर खूप सारे पैसे वतायचे असे काहीच याच्यामध्ये नाही आहे. एकदम साधा आणि सोपा असा उपाय आहे, तुम्ही एकदम इझिली करू शकता. तर ते आहेत हे 8 उपाय. मी ह्या व्हिडिओमध्ये असे 8 उपाय तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील जे पैशाची चिकचिक आहे ना ते निघून जाणार आहे, पैशाचे मार्ग तुम्हाला, पैसे कमवण्याचे मार्ग तुम्हाला भेटणार आहे, बरकत तुमच्या घरी राहणार आहे आणि साक्षात लक्ष्मीचा वास तुमच्या घरी होणार आहे. तर कोणते ते आहेत उपाय 8, चला बघूया आपण. तर पहिला जे आपला उपाय आहे ते सर्वात महत्त्वाचा जे उपाय आहे ते आहे आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. तर पिंपळाचं झाड का, कारण की पिंपळाच्या झाडामध्ये आपले जे वासुदेव आहेत त्यांचा वास असतो. आषाढी एकादशीच्या दिवशी सुद्धा जे मी व्हिडिओ बनवलं होतं आषाढी एकादशीचे उपाय म्हणून, त्यामध्येही मी हे उपाय आहे तो शेअर केला होता. कारण आषाढी एकादशी म्हणजे आपले वासुदेवांचं विठ्ठल रखुमाई आणि की वासुदेव सगळे एकच देव आहेत. आपले कृष्ण देवता, आपले वासुदेव, कृष्ण आणि विठ्ठल रखुमाई एकच देवांचा अवतार आहे ते. म्हणून आषाढी एकादशीच्या दिवशी सुद्धा मी सांगितलं होतं की पिंपळाच्या झाडाखाली जाऊन आपल्याला दिवा वाती म्हणजे दिवा लावून यायचा आहे, लावून अगरबत्ती लावून तुम्ही येऊ शकता, फुलं वगैरे अर्पण करू शकता. एकदम साधा सोपा उपाय. आता ह्याच्यामध्ये कोणती मोठी गोष्ट आहे बरं, तुम्ही दर एकादशीला, पौर्णिमेला आपली एक आषाढी एकादशी तुम्ही नाही केले तर ठीक आहे, जाऊ द्या. पण आता ह्याच्यानंतर जे महिन्यातले आपले 2 एकादशी असतात आणि एक पौर्णिमा असते, 2 एकादशी आणि एक पौर्णिमा म्हणजे महिन्यातून आपल्याला 3 वेळा पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला जाऊन पूजा करून यायचं आहे. एक पहिला उपाय आहे, कारण की पिंपळाच्या झाडामध्ये आपले जे वासुदेव आहे त्यांना त्यांचा वास असतो आणि त्यांना आपल्याला प्रसन्न करायचंय. बरं, आता लक्ष्मी आपल्याला पाहिजे, पैसा पाहिजे, तर आपण वासुदेवांना का प्रसन्न करताय? कारण की त्यांच्याकडे पैसा नाही आहे, पण त्यांच्या बायकोकडे पैसे आहेत. त्यांची बायको कोण आहे? महालक्ष्मी माता जी आहे, आई त्यांची अर्धांगिनी आहे. म्हणून आपण आपला प्रयत्न असा असतो की नवऱ्याला आधी प्रसन्न करू, कारण नवरा प्रसन्न असला की बायको सुद्धा प्रसन्न असणार आहे. त्यामुळे आपण पिंपळाचे जे झाड आहे त्यांची आपण सेवा करतो. म्हणजे ही एक खूप मोठी सेवा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे तुम्हाला रोज करायचं नाही, अशी सेवा नाही की नाही आपल्याला रोज करायचंच आहे असं नाही आहे. जे अलार्म लावून घ्या तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या कॅलेंडरवरती तुम्ही टिक मार्क करून घ्या की नाही ह्या दिवशी ह्या दिवशी एकादशी आहे, पौर्णिमा आहे आणि त्या दिवशी आपल्याला हे सेवा करायची आहे. 5 मिनिटाचा वेळ लागत नाही. जवळपास एखादं पिंपळाचं झाड असेल, पटकन जाऊन दिवाबाती तेही कधी करायचं, संध्याकाळच्या वेळेला करायचं आहे. संध्याकाळ म्हणजे पूर्ण रात्रही नाही आणि पूर्ण दिवसही नाही, अशा वेळेला जायचं आणि पूजा करून यायचं आहे. आणि त्यांना विनंती करायची आहे की माझी जी काही आर्थिक अडचणी आहे ते तुम्ही दूर करा म्हणून असं त्यांना विनंती करून संध्याकाळच्या वेळेला आपल्याला यायचं आहे. ही आपली झाली पहिली सेवा. दुसरी सेवा आहे तुळशी मातेची सेवा. तुळशी मातेची सेवा काय आहे म्हणजे तुळशी माता हा वासुदेवांना प्रिय आहे. वासुदेव काय आहे ते तुळशी प्रिय आहे. तुळशी प्रियाय नमो नमः आपण म्हणतो वासुदेवांची पूजा करताना. तर तुळशी प्रिय आहे वासुदेव म्हणून आपल्याला वासुदेवांना प्रसन्न करायचं. जसं आपण पिंपळाचं झाड पूजा करून, पिंपळाच्या झाडाची पूजा करून आपण वासुदेवांना प्रसन्न केलं, त्याच प्रकारे आपल्याला तुळशीची पूजा करून वासुदेवांना प्रसन्न करायचं आहे. आणि वासुदेव प्रसन्न झाले म्हणजे आई लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होणार आहे. तर आता तुळशीची पूजा कशी करायची आहे की आपल्याला रोज तुळशीला रोज पाणी नाही घातलं तरी चालेल, कारण की रोज जर पाणी तुम्ही जास्त प्रमाणामध्ये घालता तर ती तुळशी खराब होऊन जाते. जास्त पाणी झाल्याने, आणि आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये नाही पण कधीही रोज कोणत्याही झाडाला पाणी घालायचं नाही. एक एक जण काय करतात की रोज एक एक तांब्याभर तुळशीला पाणी ओततात, पण तेवढं पाण्याची गरज नाही आहे. आपण जेवढं आपल्याला जेवढी तहान लागणार आहे तेवढंच आपण पिणार आहे. जसं तुळशीला तुम्ही जास्त पाणी टाकलं मग त्याचे जे रोप आहे ते पाणी जास्त झाल्यामुळे माती हमेशा ओली राहते आणि त्याचे जे रोप आहेत मधातून खराब होऊन जातात ते, त्याच्यामुळे तुळशी तुमची सुकून जाते. आणि आपल्याला असं मनात विचार येतो की बाबा माझी तुळशी टिकतच नाही, माझी तुळशी टिकतच नाही, माझ्या घरी बाधा आहे का, कोणी करणी केलेला आहे का, कोणाची वाईट नजर आहे का? कारण त्यांनी कुठं ना कुठं ऐकलेलं असतं की ज्यांच्या घरी तुळशी टिकत नाही त्यांच्या घरी काही ना काही दोष आहे म्हणून तुळशी टिकत नाही, हे ऐकलेलं असतं. पण ह्यांना हे मनात म्हणजे एक विचार येत नाही की आपण तुळशीला रोज पाणी देतो, जास्त पाणी देतो, त्यामुळे आपली तुळशी खराब होत आहे. तर हे पण आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. स्पेशली गुरुवारी तुम्ही तुळशीला पाणी देऊ नका.
एकादशीला तुळशीला पाणी द्यायचं नाही आहे, पौर्णिमेला तुळशीला पाणी द्यायचं नाही आहे. एकादशी आणि पौर्णिमेला जे वासुदेवाचे दिवस असतात त्या दिवशी आपल्याला तुळशीला पाणी नाही द्यायचं आहे, कारण त्यांचा उपवास असतो आणि तुळशी पत्र तोडायचे सुद्धा नाही. एकादशी, पौर्णिमा आणि रविवार, रविवार सुद्धा त्यांना पाणी द्यायचं नाही, कारण रविवार कोणता असतो? सूर्यनारायणाचा, म्हणजे नारायणाचा तो दिवस असतो, म्हणून त्या दिवशीही त्यांना जल आपण देत नाही. आणि आपल्याला गुरुवारी काय करायचं आहे? गुरुवारी जे तुळशी माता आहे त्यांना आपल्याला दुधाचा अभिषेक करायचा आहे. म्हणजे जसं तुम्ही पाणी ओतता तसं एका कपामध्ये थोडंसं दूध घेऊन तुम्ही कच्चं दूध घेऊन त्या तुळशी मातेला अर्पण करा. आणि स्पेशली तुम्ही जेव्हा तुळशी लावतात तर त्याखाली 1 रुपयाचा नाणं तुम्ही त्या ह्याच्यामध्ये टाकून द्या. किंवा आता तुमच्याकडे जर आता तुम्ही नाही म्हणजे तेव्हा नाही लावलेलं आहे तर आता पण तुम्ही 1 रुपयाचा नाणं त्या तुळशीच्या मातीमध्ये, ज्या कुंड्यामध्ये तुमचे तुळशीचं झाड आहे त्या कुंड्यामध्ये तुम्ही 1 रुपयाचा नाणं त्या ह्याच्यामध्ये दाबा. आणि नंतर काय करायचं की दर गुरुवारी आपल्याला काय करायचं आहे, पैसा, पैसा म्हणजे काय, लक्ष्मी माता. आणि तुळशी ऑलरेडी लक्ष्मी माता आहे, कारण कुठं ना कुठं तुळशी माता ही महालक्ष्मीचा अवतार आहे. तर तुळशी मातांना पण आपण अभिषेक करणार आहे दुधाने आणि त्यासोबतच आपण जे 1 रुपयाचा नाणं दिलेला आहे म्हणजे ते ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये महालक्ष्मीचा सुद्धा आपण काय करणार आहे, अभिषेक होऊन जाणार आहे दुधाने. तर दर गुरुवारी आपल्याला हे तुळशी मातेची अशी पूजा करायची आहे, दुधाने अभिषेक करायचा आहे, हळद कुंकू वाहायचा आहे, त्यांच्याकडे तुपाचा दिवा लावायचा आहे. स्पेशली तुळशी मातेकडे तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती वगैरे ओवाळा, तुम्ही फुल वगैरे अर्पण करा. आणि जसं सांगितलंय की एकादशी, पौर्णिमा आणि रविवारी आपल्याला तुळशी मातेला जल नाही टाकायचं आहे. ह्या गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा. सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळा तुळशी समोर सुंदरशी अशी रांगोळी काढून खूप छान असं तुपाचा दिवा तुम्ही लावा. बघा तुळशी माता कसं प्रसन्न होणार आहे तुमच्या घरी आणि तुमच्या आयुष्यातले जे आर्थिक कटकटी आहे ते निघून जाणार आहे. हे झाला आपला दुसरा उपाय. तिसरा उपाय काय आहे, आपल्याकडे जे कुबेर यंत्र आहे, कुबेर यंत्र आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. कुबेर यंत्र आता ह्याच्यामध्ये खूप जे माझ्याकडे आहे घरी, म्हणजे आता मी काढणार आहे ते, पण जे मेटलचं भेटतो, धातूचं जसं बनलं असतं, जसं श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे घरात, ह्या चॅनलवरती व्हिडिओ आहे अजून कुबेर यंत्र, श्रीयंत्र जे ज्याच्यामध्ये मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवलेलं आहे माझ्या घरी असलेला, तर ते कुबेर यंत्र आपल्याला घरी आणायचं आहे. तुम्ही मेटलचं आणा किंवा तुम्ही जे प्लास्टिक कव्हरमध्ये असतो ते सुद्धा आणा, पण प्लास्टिक कव्हरमध्ये असलं तर त्याचा प्रभाव कुठं ना कुठं कमी असतो थोडंसं. किंवा तांब्याचे जे पत्रे वगैरे असतात ना, पंचधातूचा बी भेटतो, तांब्याचे जे पत्र टाईपमध्ये असतो तो सुद्धा भेटतो आणि प्लास्टिकचाही भेटतो. तर तुम्ही प्लास्टिकचाही घेऊ नका. आणि तुम्हाला जर यथाशक्ती झाली असं तर जे पंचधातूचा असतो म्हणजे 800 किंवा 1000, 800 रुपयेपर्यंत, 1000 रुपयेपर्यंत भेटतो, ते तुम्ही घेऊन या. जर ते नाही झालं तर तुम्ही कमीत कमी ते तांब्याचं पत्राचं असतो ते तुम्ही नक्की घेऊ शकता. पण प्लास्टिकचं मला असं वाटतं घेऊ नका, कारण त्याचा प्रभाव तेवढं नसतं. तर ते तुम्ही घेऊन या, त्यांची पूजा करा, त्यांच्यावरती पुरुष शक्त पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि हळद कुंकू तुम्ही वाहू शकता, कारण कुबेर महाराज आहेत. आता ह्याच्यामध्ये बी थोडंसं लॉजिक आहे की कुबेर महाराज आहे तर त्यांना हळद कुंकू वाहत नाही, पण जे कुबेर महाराज नाही ते साक्षात त्यांचं यंत्र आहे. यंत्र म्हणजे देवतांचे आसन असतं, तर आसनला तुम्ही हळद कुंकू वाहू शकता. तर कुबेर जे यंत्र आहे त्यांना पंचामृताने अभिषेक करा, हळद कुंकू वाहा, फुल अर्पण करा, धूप दीप आपण दीप ओवाळा, अगरबत्ती ओवाळा. त्यानंतर त्याच्यावरती पुरुषसूक्त आपल्याला म्हणायचं आहे. 11 वेळा पुरुषसूक्त म्हणून आपल्याला त्याच्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. जसं आपण श्रीयंत्रावरती कुंकुम टाकतो तसं तुम्ही 11 वेळा कुंकुमार्चन करा किंवा नाही करा, किंवा साधा तुम्ही 11 वेळा पुरुषसूक्त म्हणलं तरीही चालेल. आणि त्यानंतर तुम्ही ते पूजा करून तुमच्या जे तिजोरी आहे त्या तिजोरीमध्ये त्यांना स्थापित करा. पण असं नाही आहे. आता त्याच्यावरही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगते की जे कुबेर यंत्र आहे आपण काय करतो की ज्या दिवशी आणलेला असतो तेव्हा त्याच्यामध्ये ऊर्जा नसते. जेव्हा आपण दुकानात असतो तर कोणत्याही देवाला आपण जेव्हा घरी आणतो त्याच्यामध्ये ऊर्जा निर्माण करतो, ज्याला आपण म्हणतो की सिद्ध केलेला आहे हा. तर सिद्ध करणं म्हणजे त्याच्यामध्ये प्राण फुंकणे. जेव्हा दुकानामध्ये असतो तो निर्जीव असतो, त्याच्यामध्ये प्राण असतो, फक्त एक मूर्ती असते ती. जेव्हा आपण घरी आणून त्याच्यावर पूजा करतो, त्यांच्या पंचोपचारे त्यांचं स्नान वगैरे करून धूप दीप ओवाळतो, तेव्हा त्याच्यामध्ये प्राण फुंकलं जातं आणि त्याच्यामध्ये त्याची एनर्जी आहे ती सगळीकडे पसरत जाते. तर जेव्हा आपण कुबेर यंत्र आणतो, असं नाही की आता आणून ठेवलेलं आहे 10 वर्षापासून आणि ती तशीच आहे, तर 10 वर्षापर्यंत एनर्जी तुम्ही एकदा जेवण जर केला तर ते आयुष्यभर तसंच राहील का? तुम्हाला सारखं सारखं जेवावं लागेल ना, सारखं सारखं तुम्हाला जेवण केल्यानं तुम्हाला एनर्जी भेटते. तसं त्या कुबेर यंत्रावर किंवा श्री यंत्रावर, कोणत्याही यंत्रावर जेव्हा आपण सेवा करतो त्यावेळी त्याच्यामध्ये ऊर्जा निर्माण होते, त्यांना शक्ती भेटते आणि तो खूप जास्त पॉवरफुल प्रकारे काम करतो, म्हणजे काम करण्याची जी गती आहे ती वाढते. नाही तर आपण 10 वर्षापूर्वी एकदा आणलेलं आहे आणि तसंच ठेवलेलं आहे आणि आयुष्यभर आपण त्याला काढत नाही, बघत नाही, तर असं करू नका. ज्या वेळेला तुम्हाला असं वाटलं की एकादशी आहे चला काढा, पौर्णिमा आहे काढा, अमावस्या आहे काढा, नाही जर झालं शक्य तर महिन्याच्या 1 तारखेला तुम्ही काढून त्याच्यावरती पूजा करून परत एकदा तुम्ही त्याच्यावर पुरुषसूक्त 11 वेळा म्हणून, म्हणजे महिन्यातून एकदा तरी कमीत कमी तुम्ही काढून त्याला 11 वेळा पुरुषसूक्त म्हणून परत एकदा त्याची एनर्जी जनरेट करा. म्हणजे जसं आपण बॅटरी बंद होते, परत संपली की परत बॅटरी टाकतो, परत ती चालते, परत संपले की परत बॅटरी टाकतो, परत चालते ती, तसं करायचं आहे आपल्याला. तर महिन्यातून 2 महिन्यातून जेव्हा तुम्हाला शक्य झालं, पण असं नाही की एकदा ठेवलं तर त्याचा तोंडही पाहायचं नाही, तर असं करू नका. कारण सारखं सारखं त्यांची पूजा केल्यानं ती शक्ती जागृत होते आणि ती आपलं कार्य करत असते. असं करायचं आहे आपल्याला. तर ते तिजोरीमध्ये ठेवा, हा पण एक उत्तम मार्ग आहे. कारण कुबेर महाराज यांच्याकडे इंद्र असता जो म्हणजे कोषाग्रह आहे ते, यानी की फायनान्स मिनिस्टर जे आहेत ना आपले, ते कुबेर महाराज आहे. त्याच्यामुळे त्यांची आपल्याला पूजा करायची आहे, त्यांना प्रसन्न करायचं आहे, जेणेकरून की कुबेर महाराजांचा आशीर्वाद आपल्यावरती नेहमी राहो आणि आपली तिजोरी हमेशा भरलेली राहो. तर हे झालं तिसरा उपाय. चौथा उपाय आपल्याला श्रीयंत्राचा आहे. जसं कुबेर यंत्र आहे तसं श्रीयंत्र आहे. तर श्रीयंत्र ही तुम्ही तसंच त्या पद्धतीनं श्रीयंत्र प्लास्टिकचंही भेटतं, धातूचंही जे पंचधातू असतो 1000 रुपयेपर्यंत तोही भेटतो आणि पत्र्याचाही भेटतो. तुम्हाला जे शक्य झालं प्लास्टिकचं सोडून इतर दोन्हीपैकी कोणतंही एक घ्या. तर जे तुम्हाला शक्य झालं ते तुम्ही घरी घेऊन या, किंवा घरी असेल तर तुम्ही घरी जेव्हा घेऊन येणार त्याचा पंचामृताने अभिषेक करा, फुलं, धुवा, धूप, दीप, अगरबत्ती, ओवाळा, फुलं वगैरे हे करा. कुंकुमार्चन करायचं आहे आपल्याला त्याच्यावरती. पौर्णिमेला, अमावस्येला तुम्ही त्याच्यावरती कुंकुमार्चन करा. पौर्णिमा आणि अमावस्येला कुंकुमार्चन 11 वेळा करा, नाही शक्य झालं तर एक एक वेळा करा, पण करा, जागृत करा. त्यांची जी एनर्जी आहे त्यांच्यामध्ये तो जागृत करत राहा आणि तुम्ही हे यंत्र तुमच्या देवाऱ्यावर ठेवा आणि त्याची सेवा तुम्ही करत राहा. आणि त्याच्यावरती एक कमळगट्ट्याची माळ भेटत्या, त्या कमळगट्ट्याची माळ आपल्याला त्याच्या ओतीभोवती त्याच्यावर ठेवायचं आहे श्रीयंत्रावर, कारण श्रीयंत्र हा आई लक्ष्मीचा आसन आहे आणि आसन आई लक्ष्मीला जे कमळाचे फूल आहे ते खूप आवडतात. पण आपण 108 किंवा एकही कमळ आपल्याला भेटत नाही सध्या, तर 108 आपण कुठून आणणार आहे? तर कमळाचा फूल अर्पण करायचा, आपल्याला समाधान भेटो म्हणून आपण काय करणार आहे की जे कमळाची बी बनलेलं आहे कमळगट्ट्याची माळ, ती कमळगट्ट्याची माळ आपण आई लक्ष्मीला अर्पण करणार आहे. तर कमळगट्ट्याची माळ 11 ही येते, 21 येते किंवा 108 माळीचीही येते. तर त्याला तुम्ही गोल गोल असं गुंडळून त्या श्रीयंत्राच्या ओतीभोवती ठेवू शकता आणि त्याच्यावरती पौर्णिमा, अमावस्या किंवा तुम्हाला जेव्हा झालं किंवा रोज एकदाही तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी खूप चांगलं आहे, कारण तुम्ही जेवढं जास्तीत जास्त सेवा त्याच्यावर करणार आहे तेवढी जास्तीत जास्त त्याच्यामध्ये ऊर्जा निर्माण होणार आहे. तो ऊर्जा दिवसभर तुमच्या घरामध्ये तो कार्य करणार आहे आणि त्याचा असर तो दाखवणार आहे. तर हे झाले आपले 4 उपाय. आता पाचवा उपाय काय आहे की आपल्याला आपल्या जे घरामध्ये आपण जे दिवा लावतो ना तो तुपाचा लावायचा आहे आपल्याला यथाशक्ती. आता हे उपाय ज्यांना शक्य झालं त्यांनी करा. तसे तर आपले आहेत इतर उपाय, तुम्ही जे तुम्हाला एवढे उपायापैकी 8-9 उपायापैकी जे उपाय तुम्हाला असं वाटलं की नाही मी हे करू शकते ते तुम्ही उपाय करू शकता, काही हरकत नाही. सगळ्याचे सगळेही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जर जास्तीत जास्त लवकरात लवकर रिझल्ट पाहिजे तर तुम्ही सगळे उपाय करा, काही प्रॉब्लेम नाही. आता हे जे तूप दिवा आहे तो गावठी तूप जे आपल्या तूप वगैरे भेटतं गाईचं, ते गाईचं दिवा आपल्याला आपल्या घरी लावायचं आहे. तुळशीजवळही आपल्याला गाईचं जे तूप असतो तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मंदिरात सुद्धा आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण की गाय ही साक्षात लक्ष्मी आहे. गाईच्या पोटामध्ये 36 कोटी देवांचाही वास असतो, हे सगळ्यांना गोष्टी माहिती आहे. त्याच्यामुळे जे गाईचं तूप असतो म्हणजे जिकडून दूध येतो, दुधाने दही बनतो, त्या सगळ्या गोष्टी असतात, तर ते गाईचं तूप असतो ते अतिपवित्र मानलं जातं. तर गाईच्या तुपामध्ये साक्षात लक्ष्मी असतो, लक्ष्मीचा वास असतो असं म्हणलं जातं. म्हणून गाईचं तुपाचा दिवा आपण जर लावलं तर असं म्हणलं जातं की लक्ष्मी आपल्या घरामध्ये दिवसभर खेळत असते गाईच्या तुपाच्या रूपामध्ये. तर गाईच्या तुपाचा आपल्याला लावायचा तर आहेच, त्यामध्ये आपल्याला जे गुलाबाचा अत्तर आहे तो सुद्धा त्याचे 2 थेंब तुम्ही त्या अत्तरचे 2 थेंब तुम्ही टाकू शकता. दररोज जर शक्य झालं तर दररोज टाका, पण नाही शक्य झालं तर गुरुवार, मंगळवार, शुक्रवार तुम्ही असं 2-2 थेंब अत्तरचे टाकू शकता, कारण गुलाबाचा अत्तर आई लक्ष्मीला खूप प्रिय आहे. तर हा एक आपला उपाय झाला, पाचवा उपाय. सहावा उपाय आपल्याला करायचा आहे सत्यनारायणाची पूजा. जसं मी सांगितलं तुम्हाला पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा आपण करतो, कारण सत्यनारायण परत काय आले, नारायण भगवान, वासुदेव भगवान, वासुदेवांना आपल्याला प्रसन्न करायचं आहे, जेणेकरून आई लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होणार आहे. तर दर पौर्णिमेला तुम्ही, आणि सर्वात मोठी संधी म्हणजे आता ही गुरुपौर्णिमापासून तुम्ही सुरुवात करा, दर पौर्णिमाला महिन्यातून एक पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायणाची पूजा करा आणि त्याचा अनुभव तुम्ही नक्की बघा.
या चॅनलवरती जे स्वामी केंद्रामध्ये सांगितलेलं आहे, ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्या पद्धतीने सत्यनारायण पूजा कसं करायचं आहे ते सुद्धा व्हिडिओ आहे. श्रीयंत्राची सेवा कसं करायची ती सुद्धा आहे, कुबेर यंत्राची सेवा कशी करायची ते सुद्धा आहे. तर सगळे व्हिडिओ ह्या चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल, एकदा नक्की बघा तुम्ही त्या व्हिडिओ डिस्क्रिप्शन म्हणजे व्हिडिओ लिस्टमध्ये जाऊन आणि त्या प्रकारे तुम्ही सेवा करा. तर पौर्णिमाची पूजा ही तुम्हाला, सत्यनारायणची पूजा ही तुम्हाला दर पौर्णिमेला करायची आहे, कारण हा पण एक उपाय आहे आणि एक सेवा म्हणून आहे, जेणेकरून आई लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न राहणार आहे. सातवा उपाय आहे आपलं दान करायचं. दान हा खूप रुपयाचा दान पुण्य महान असं म्हणलं जातं. तुमच्याकडे अन्नदान झालं, अन्नदान, रुपयाचं दान झालं तर रुपयाचं दान स्वामी केंद्रामध्ये जाऊन दान करतात. तिकडे स्वामी आपलं जे आता परमपूज्य मोरे दादा चॅरिटेबल हॉस्पिटल बनत आहे तिकडे सुद्धा दान करतात. पण कुठं ना कुठे एवढे लोक येणार आहे तिकडे भविष्यामध्ये, कशा दुःखातून कशा कष्टातून ते बाहेर पडणार आहे, तर त्यांची दुवा आणि दवा दोन्ही तुमच्या कामी येणार आहे. त्यांनी त्यांच्या अंतःकरणातून जे दुवा तुमच्यासाठी निघणार आहे, कारण तुम्ही जेव्हा देवांना 100 रुपयाचं दान करतात ना, ते 100 पटीने तुमच्याकडे परत येतो. तर तुमच्याकडे जर असं वाटत असेल आता करोड जे मोठे मोठे लोक आहेत ते खूप पैसा दान करतात, कुठून येतो हो त्यांच्याकडून एवढा पैसा? कारण ते 100 रुपये जेव्हा दान करतात, मन मोकळे करून खूप 100 रुपये दान करतात, तेव्हा त्यांना अशी काही ना काही न्यूज भेटतात जेणेकरून त्यांना 10,000 रुपयाचा त्यांचा काम होतो. म्हणून तर मोठे मोठे लोक खूप मोठे मोठे रकमेचा दान करतात, कारण त्यांना तसा अनुभव आलेला असतो. दान हा खूप मोठा आहे. जेव्हा तुम्ही लोकांना 1 रुपये देता तेव्हा देव तुम्हाला 100 पटीनं त्याचा वाढ करून 100 रुपये तुमच्या पदरात पडतो. त्याच्यामुळे तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जेवढं झालं, 100 रुपये झालं तर 100 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, जेवढं तुमच्याने झालं तेवढं रुपयाचं तुम्ही दान करा, कारण दान पुण्य महान आहे. ते पैशाचं असो, अन्नाचं असो, कपड्याचं असो, ज्ञानाचं असो, ते तर आहे, ज्ञानाचं तर आहेच त्या सगळ्या गोष्टी, पण पैसा आणि अन्नदान ह्या खूप मोठी सेवा आहे, तर ते सेवा तुम्ही नक्की करा. पैशाचं दानही करा. आता गुरुपौर्णिमा आहे तर गुरुदक्षिणा म्हणून स्वामींच्या चरणावरती तुम्ही दक्षिणा ठेवू शकता. आणि आता शेवटचा जे उपाय आहे ते आपलं अतिथी देवो भव. आपण खूप पैसा पैसा करतो, आपण सगळ्या देवांची पूजा करतो, आपण श्रीयंत्राची पूजा करतो, कुबेर यंत्राची पूजा करतो, पौर्णिमाची पूजा करतो, म्हणजे सत्यनारायणाची पूजा करतो, एकादशीचा भागवत करतो, सगळ्या गोष्टी करतो, पण आपल्या घरात येणारा अतिथी त्याचा सत्कार करत नाही, त्याच्याशी व्यवस्थित बोलत नाही, त्याचा अपमान करतो, तर अशा घरामध्ये आई लक्ष्मी कधीच नांदत नाही. ज्या घरामध्ये नेहमी भांडण असतात, तंटा असतात, टोमणे मारलेले जातात किंवा एक दुसऱ्यांचा छळ केला जातो, त्या घरामध्ये आई लक्ष्मी कधीच टिकत नाही. जिकडं प्रसन्नता असते, जिकडं समाधान असतो, जिकडं सगळे लोक हसत खेळत असतात, त्याच घरामध्ये आई लक्ष्मीचा वास असतो. तर जे तुमच्या घरी अतिथी येतात, पाहुणे येतात, तर त्यांचा सत्कार करा, त्यांना अन्नदान करा, म्हणजे त्यांना चहा पाणी आणि जे तुमच्या आणि जे यथाशक्ती तुमच्या जे घडलं, चहा पाणी जेवण भोजन जे काही करा करा, पण चांगल्या व्यवस्थित प्रकारे बोला, त्यांचा अपमान करू नका, त्यांचं मन दुखू नका. इव्हन पाहुणे तरी पाहुणे, पण दुसरा कोणाचंही असं वागायचं नाही आपल्याला. कारण आपल्याला असं कसं आहे की प्रत्येक शरीरामध्ये आत्मा आहे आणि प्रत्येक आत्मामध्ये परमात्मा आहे. कारण माझ्या शरीरामध्ये परमात्मा आहे म्हणून मी जिवंत आहे, नाहीतर मी जिवंत राहिले नसते. तर प्रत्येक व्यक्तीमध्ये परमात्माचा वास असतो. तर तुम्ही कोणाचं जेव्हा मन दुखवता म्हणजे परमात्मा, साक्षात परमात्माचं तुम्ही मन दुखवता, याचा अर्थ असा झाला. त्याच्यामुळे कोणाचाही असं मन दुखवावं असं कोणतंही काम तुम्ही करू नका, असं बोलू नका, असं वागू नका. तुम्हाला एका व्यक्तीचं बोलणं पटत नसेल, त्याचा स्वभाव पटत नसेल तर बोलू नका, पण वाईट बोलू नका, शांत बसा, कमी बोला, कमी संबंध ठेवा. पण फटफट फटफट करून जे लोक बोलतात किंवा छळतात अशा गोष्टी करू नका, कारण कोणाचं मन दुखवणं म्हणजे ईश्वरांचं मन दुखवणं आहे. त्याच्यामुळे अशा गोष्टी करू नका. कारण हे तुम्ही सगळ्या सेवा, दुनियाभरातल्या सगळ्या सेवा करा, पण ही सेवा जर तुमची चुकली तर आई लक्ष्मी कधीच तुमच्यावर प्रसन्न होणार नाही, ही गॅरंटेड आहे. कितीही सेवा करा तुम्ही. त्याच्यामुळे असं करू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.